तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आपण चाललो आहे मित्रांनो साप पकडण्यासाठी. तर मातोश्री लॉन्सजवळ च्या बॅक साईडला एका ठिकाणी साप निघलेला आहे, खूप मोठा साप आहे म्हणे. तर आम्हाला तिथं कॉल आला होता आज म्हणजे सकाळपासून कॉल चालू आहे. तर आम्ही तिथं चाललो आहे साप पकडण्यासाठी. तर लवकरच तिथं पोहोचूया. कोणता साप आहे तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगेल आणि तो साप आपण कशा प्रकारे पकडतो ते पण तुम्ही बघा. आणि भारतामधले सगळे साप विषारी नसतात, काही बिनविषारी असतात. भारतामधले फक्त 4 साप विषारी आहे. तर हा विषारी साप आहे का बिनविषारी साप आहे ते आपल्याला पण नाही माहिती. तर आपण तिथं जाऊन बघूया कोणता साप आहे. तर थोड्याच वेळात आपण तिथं पोहोचणार आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे तिथं, तर बघा आपण त्याला कसं रेस्क्यू करतो.
कशात गेलेला आहे?
ते सावलीत.
पकड राव.
साप आहे काय तो पण?
समोर गेला नाही ना?
नाही, आता इकडं नाही गेला, आता दुसरीकडे काय सांगावं.
मला म्हणे घरात आहे म्हणे. मला म्हणले घरात आहे. ठिकाणा लागला.
अरे हे
घर तिकडं आलं, तिकडं आलं, तिकडं आलं.
तिकडं आलं.
खाली खाली ठेव, अर्धा खाली ठेव. क्या हो गया?
हे जरा हातात हातात घ्या ना.
नाही रे बाप्पा.
या ना.
नाही बाई.
या इकडं समोर तर या, समोर थोडं समोर.
हा, काहीतरी घ्या ना पिशवी वगैरे.
ए बघ, इकडे बघू दे असं. सोडशील रे बाप्पा नाही तर.
जवळ या थोडं.
नाही बाई, नाही.
एवढं लांबून मी नाही, अंगावर नाही होत.
नाही बाई, ते सटकू राहिलं तुझ्या हातात.
हा, पकडलं एकदा सुटत नाही तर या इकडं. अंगावर नाही येऊ देत. या लवकर.
आता काय करीत नाही? आता काय करीत नाही?
ए नको रे बापा, तू इकडे येऊ नको. हाय गाईज, ये देखो बाई, सुटन रे तुझ्या हातातून.
पतळे ते सटका लागले ते, सटका लागले ते.
एकदा फोन कट केला ना, कॉलवर साप पकडायचं.
काय अरे.
द्या ना काहीतरी टाकायला, द्या ना त्याला गोणी वगैरे.
त्याला गोणी वगैरे काहीतरी द्या ना.
जाऊ त्याला सापाकडे.
हो ना.
बाई, केवढा मोठा साप आहे बाई ते.
एकदा हातात घ्या ना, मग धुकून निघून जाईन.
दोरी घ्या ना.
मरून जाईन ते.
नाही नाही, मरत नाही.
नाही रे बाबा,
यो कशा ते यो कोणता आहे?
त्याच्यामध्ये
ते दाखव ना.
हात धुवायला पाणी द्या ना.
ए ओय, ते दाखव ना.
इथे इथे.
नाही, ते नाही दाखवत ना, ते दाखवत नाही.
ए, युवराज नाही म्हणे घरी.
घरी नाही, गल्ली तिथे हनुमानाच्या मंदिरात उभा आहे.
हनुमान मंदिराजवळ आहे गल्ली.
मित्रांनो, हा धामण जातीचा साप आहे. इंग्लिशमध्ये याला रॅट स्नेक असं म्हणतात आणि बिनविषारी साप आहे. आवडतीचं खाद्य याचं उंदीर आहे. तर आपण हा रिलीज केला आहे लगेच, म्हणजे तिथं आपण पकडला, रेस्क्यू केला आणि फॉरेस्टमध्ये येऊन आपण त्याला रिलीज केला आहे मित्रांनो. तर याच्या पुढं व्हिडिओ आणखीन आहे मित्रांनो, तर बघत राहा. आपण याच्यानंतर आणखीन कॉल केलेले आहे.
नाग है ना, डब्बे में डालेंगे. देख नाग है, कोबरा है ना वो भैया. डब्बे में डालेंगे भाई, डब्बा है, बहुत तापड़ है वो. भाग रहा था ना. स्टिक दिया. ये डब्बे में आता क्या? ढक्कन नहीं लेकिन इसका ढक्कन तो लगेंगे ना भैया, डब्बे में आया आया नहीं दिखता है ढक्कन.
इधर लो, इधर लो, मैं डब्बा देता हूँ.
डब्बा है समीर. नाग है नाग, ते बोला नाग बोल के इंडियन स्पेसिफिक और और फनी बना है, फनी बना उसकी फनी.
काढी ना.
ढक्कन होना. चलो फनी बना फनी.
डब्बा दो हमको, डब्बा प्लास्टिक.
पकडली असतो 2 सेकंड. 2 सेकंड पकडली. हे मारू रे.
कैसे लेके जाएंगे आप उसे?
ये काढा काढा.
वो जहरीला साप है ना, धामन बीमन नहीं ना, धामन रहती थी बात अलग है.
ढक्कन देखना बाबा, शादी के में ए ढक्कन देखने का.
ए सामित ले, ए भैया डब्बा मत है.
ओ काटिंगन भैया.
लो जल्दी भैया, लाओ.
ए, लाव वरनी एक.
बोल बोला था ना भैया मैंने तेरे को हाय करके.
त्याचं झाकण यायला लागतं का बघा शिव, झाकण बघा फक्त त्याला लागतं.
2 सेकंदात पकडली.
तर हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग आहे मित्रांनो. आपण हा निधोना रोडच्या अलीकडे एक भंगारची दुकान आहे, तिथे हा रेस्क्यू केला होता. तर आपल्याला संध्याकाळ झाली सोडण्यासाठी, कारण की आज खूप कॉल होतात, त्यामुळे दिवसभर आज सगळे सापसोबत सोडले. त्यानंतर आणखीन कॉल केलेले आहे, तर बघा.
लय मोठा आहे. पाणी आहे का मोटर?
आहे ना पाणी.
हा, मोटर चालू करा.
असं तोंड बाहेर केलं ना त्याने.
वेळ खूप मोठा आहे. बॅटिंग मारा ह्याच्या.
पाणी.
मोटरचं पाणी आहे का?
हा, ए, पाणी चालू करा आणि पाईप द्या.
पाईप द्या. कलर कसला आहे, दिसला का?
कोणता कलर म्हणतात राव त्याला? आपल्या शरीरासारखं ते असं तुमच्या
ते साप काढून घेणे, ऊन येणार जास्त.
ए
पॅन्टीसारखं ते खाकी टाईपमध्ये.
ए,
इथं पकड.
प्रेशर आलं का? आहे.
असं धर ना तिकडं निघाल नाही पाहिजे.
भरू द्या, भरू द्या. एक दोन बकेटात पाणी बी आणा ना, असतं बाथरूम मधून भरून. एकदम जोरात पाणी जाईल मग.
स्टॉप केलेला होता मी व्हिडिओ.
आला कोबरा.
कोबरा आहे.
बाजूला हा.
चला, आजा आजा.
कोबरा आहे कोबरा.
फुल साईज आहे, मोठा आहे तो, त्याच्यापेक्षा मोठा आहे तो.
हम्म.
रावल्या तिकडून घे.
बघितलं त्यांच्या बाहेर येणं मुश्किल आहे.
का आणि एक बकेट पाणी आणा.
अरे अरे,
यायला यायला.
ही
हे बघ, काढा, व्हिडिओ चालू राहतो.
अरे भैया, पायापाशी.
अरे पप्पा निघाले
सोडून दे.
हा, निघाला, सोड सोड.
चालू कर, लाव, एकदा लाव, एकदा लाव.
अरे
करा मग चालू.
हे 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 जरा.
पाणी चालू कर, पाणी चालू कर. ते बकेटात पाणी होतं ना.
त्याला त्रास व्हायला लागला म्हणून म्हटलं पाणी घ्या.
हे काय मग?
बंद कर.
ओ, पाणी चालू करा.
चालू करा.
हे बकेटलं पाणी देऊन टाका.
मोटर चालू करा.
अरे, मोटर चालू.
पेट्रोल टाकलं ना त्याला इजा होईल.
अरे बापरे, कोण आहे?
इकडे घ्या ना.
हे पाठीमागे सारखं ना.
त्याच्यावर टाक, त्याच्यावर टाक.
अरे भैया, माझ्याकडे तुम्हाला चावल ना बोलते.
ते नाही, कोबरा आहे ना.
ते आपण पाणी नसतं, पेट्रोल नसतं टाकलं ना, ते तो कवर पण नसता आला बाहेर.
हां. हो.
आधी
तो मातीत शिरला झाला.
चल आपण माझ्या बाबाला.
माझ्या अंगावर उडायला लागले.
अरे अरे.
त्याच्या अंगावर टाका ना थोडं समोरून, पेन ते पाणी. तसं नका टाकू, दमन टाका.
इथं लावायला.
फळी काढून टाकले.
तो फणा बघ कसा काढला असताना. तिकडे बघा ते.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतातला एक नंबरचा विषारी साप.
एक नंबरचा.
हो.
कोणता कोपरा म्हणले?
इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग.
इकडे भेटत नाही ना कोणता.
हा निघते इकडं.
हॅलो, या ना बाबा, केवढा मोठा साप आहे बघा ना, तो केवढा फणा काढतोय. या ना इकडं.
ते व्हिडिओमध्ये जास्त दिसत. बंद करून टाका, बंद करू.
जाऊ दे, पाणी संपलं.
हा, याला भरणी वगैरे द्या काहीतरी टाकायला.
एक भरणी दे अरे ना, भरणी दे एक.
मोठी पाणी.
मम्मा भेटली ते.
काय काय करायला आलो? जोपर्यंत आपण नाही म्हणत का साप डायरेक्ट चावतो जवळ आल्यावर. आता हे आमच्या पायाजवळून चालला तरी चावणार नाही.
हां. कस काय?
ज्या टायमाला त्याच्यावर नाही का पाय वगैरे पडतो, एकदम त्याला त्रास होतो, खतरा वाटतो, त्या टायमाला साप चावणार.
जोपर्यंत प्रेशर पडत नाही त्याच्यावर, कोणी दाबत नाही.
हो.
आता बघा, पाय जवळून चालला, सगळं करायला, पण तो चावणार नाही.
हा, तेच म्हणून मी काहीच करेना तुम्हाला.
मग त्याला त्रासच नाही ना.
मग ते लोक आम्हाला काय म्हणतात, तुमच्याकडे मंत्रतंत्र असते. मंत्रतंत्र तसं काहीच नाही.
त्याला जोपर्यंत खतरा वाटणार नाही तोपर्यंत काहीच करणार नाही. जेव्हा त्याला खतरा वाटेल त्या टायमाला तो फणी काढून भेव दाखवून की बाबा माझ्यापासून लांब राहा.
काय काय चावलं तर म्हणजे हे एकदा हे केलं की घंटाभरातच होतं.
हा, अर्ध्या एक घंट्यामध्ये माणसाचं हॉस्पिटलमध्ये जर नाही गेलं टायमावर तर डायरेक्ट डेथ आहे.
भरणी दे ना.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, हो मध्ये घ्या ना.
ते निर्म्याचं
ए सर बाळा.
त्याची
ए जरा
बरोबर.
धुम्म चाले, धुम्म चाले.
ते शांत बस.
फाईट मारतात पवा.
याच्या इथं असं असं इथं एक डॉट, इथं एक डॉट. किती खर्च झाला असेल
डोक्यावर टॅटू आहे तिच्या.
टॅटू आहे. कसं टॅटू? स्माइलीचा.
मायलीचा टॅटो आहे.
स्माइलचा टॅटू नाही तो.
नको जाऊ ना, थांब ना.
द्या काही नाही, द्या इकडे मला, त्याला तो खायला मस्त.
काही मसाल्याची वगैरे नाही का? एक ते एक तिखटवाली नका.
धुवून घ्या फक्त काय करून.
जार देऊन टाकू का?
नाही नाही.
रिकामा होता.
कोणता?
बाटला.
बघा ना मग, धुवून टाका.
दीक्षांत टॅटू.
मोठा साप.
टॅटू नाही.
निघायचा प्रॉब्लेम परत.
स्माइली वाटायला, पण तो असं जॉईंट येतो.
छिद्र करून घेऊ ना.
त्यांनी किती बारीक बॉक्सातून एक गोनस काढला होता.
बरं झालं मी पाहिलं.
तुम्ही
कोबरा आहे ना?
कुठे निघाला होता?
इथं आलता मी पाहिलं.
ये जग चला है ये जिसके रंग चले आए.
दुसरा एवढाच आहे का याच्यापेक्षा?
लहान आहे तो. हो, तो लहान आहे.
ते धरून आले.
अजून एक धरायला जायचं आहे, तिथे मी नेलंच आहे. एक अगरबत्ती आणा भेटू.
इंडिपेंडन्स डेला इंडिया.
इंडिपेंडन्स डे म्हणून आज इंडियाचा साप आला आपल्या.
आझादी भेटली आहे.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
पण साजरा करायला आला. ते दुसरा केवढा आहे?
याच्यापेक्षा लहान आहे, लहान आहे.
अरे बापरे, पुरायलाच नाही.
अगरबत्ती आणली नाही?
कशाला?
छिद्र पाडण्यासाठी त्याला, ऑक्सिजनसाठी.
नाही, गरमी व्हायली ना, गरमीमुळे ते काय अजून दोन तीन ठिकाणी जायचं पकडायला.
आता राजूर रोडला जायचं.
काय?
राजूर रोड.
राजूर रोड.
पहिले रामनगरमधून पकडून आलो.
आजच जास्त हे आहे.
आज खूप निघले सकाळपासून.
नाही, आज गरमी आहे जास्त त्याच्यामुळे.
इथं माणसाला किती त्रास व्हायला लागला गरमीमुळं, तिथं साप आहे. तर मित्रांनो, आपण हा राजपूतवाडीच्या तिकडे हा साप रेस्क्यू केला होता. इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, हा आपण पाण्याच्या ठिकाणी रिलीज केलेला आहे. तर तुम्ही बघितला तर याच्यामध्ये आणखीन मी व्हिडिओ ॲड केलेले आहे. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ आठवणीने लाईक करा मित्रांनो, खूप मेहनत लागते मला व्हिडिओ काढायसाठी आणि तुम्ही फक्त व्हिडिओ बघतात आणि निघून जातात, त्यामुळं व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा सपोर्ट राहील मला, मी आणखीन चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. तर बघा मित्रांनो. सर, एक व्हिडिओ घ्या ना.
नुसतं बाहेर ते सांगा पकडला हो, पकडला मोठा लय लागून घ्या, पकडला.
धामण.
धामण आहे का?
धामण आहे, धामण बाईट मारते ती आता. चिडलेली ना खूप, त्या चिमणीने खूप चिडवलं तिला.
स्टॉप करू का?
अगरबत्ती आणा ताई. इधर पाठ.
तर ही रॅट स्नेक धामण आपण गायत्री लॉन्सच्या बॅक साईडला पकडलेली आहे आंबड चौफुलीजवळ. तर आपण हा संध्याकाळच्या टायमालाच रिलीज केलेली आहे मित्रांनो. तर याच्यानंतर भारतातला एक नंबरचा विषारी साप आपण रेस्क्यू केलेला आहे. तर बघा, हा साप खूप कमी प्रमाणात बघायला भेटतो मित्रांनो, जास्त करून रात्रीच्या टायमाला निघतो. इंग्लिशमध्ये याला कॉमन क्रेट असं म्हणतात आणि मराठीमध्ये मण्यार असं म्हणतात. भारतातला एक नंबरचा विषारी साप आहे आणि सायलेंट क्लिअर आहे, जास्त करून रात्रीच्या टायमालाच हा बाहेर निघतो. तर आपण हा रेस्क्यू करत आहे. तर बघा मित्रांनो, कुठं निघाला हा, एकदम कॉलनीमध्ये आणि वरतून पडलेला आहे. तर आपण त्याला बघा कशा प्रकारे रेस्क्यू करतो. आणि हा शेवटचा व्हिडिओ आहे. तर जाता जाता एकदा डबल बोलतो की चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, मी पाहिलं, मी तुला म्हणलं नाही सापाला सापाला.
मला वाटलं असं
पडला बरं का देव.
काय ते भरणे नंतर कोणती?
सोमवारला घे.
नाही नाही नाही, विशाल तर मला आवडतं पाहिजे, पण सर्पमित्र.
विशाल, ती घेऊ का?
विशालला माझा सर्पमित्र झाला.
छोटी द्यायची तुला, कोणती द्यायची?
अरे मोठी द्या.
लहान आहे का? देऊ दुसरी?
तिने जमत, तिने जमत.
नाही बसणार.
बसून.
नाही बसणार.
भरणे होते ना आपले. काढ ना मग. काढ दुसरे.
हे पोरं बसले होते तिकडून.
पोरं बसले तिथं, वरतून पडला इथं. हा, इथं बसले पोरं.
पडला ना आमच्या अंगावर येत होता.
वरतून पडला तो त्यांच्या
अंगावर येत होता इकडे आमच्या. अंगावर पडला नाही.
तिघं पण बसले ते.
नाही, अंगावर नाही पडला. उडी मारली.
मन्यार बोलतोस का मन्या? कोबरा के कोबरा जैसी हो.
कोबरापेक्षा 10 पटीने जास्त विषारी साप आहे.
विशाल, ते चावलं तर मरून जाणार माणूस का?
कोबरापेक्षा 10 पटीने विषारी साप.
दवाखान्यात जाणार नाही कधी, इलाज नाही केला कधी तो. मरून
सायलेंट किलर आहे, एकदम बारीक दात असते त्याचे.
बरोबर भाई, हो विशाल भाई.
तर मित्रांनो, हा रात्रीच्या टायमाला निघणारा साप आपण दिवसा रिलीज केला आहे, कारण की रात्री सोडण्यासाठी आम्हाला टाईम भेटला नाही. कारण की दुसरं पण म्हणजे साप होते, तर त्या सापासाठी एकट्याला जायला पुरत नाही फॉरेस्टमध्ये. त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी आलो तर ह्या सापाला इथं रिलीज केला आहे. आणि सायलेंट किलर आहे हा. आणि जास्त करून रात्रीचे म्हणजे भक्ष्याच्या म्हणजे त्याच्या भक्ष्याच्या शोधात रात्रीच निघतो, म्हणजे त्याची शिकार करायला तो रात्रीच निघतो आणि खूप जणांना रात्रीच हा साप दिसतो. तर आपण हा रिलीज केला आहे. आणि मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.